लाईक काय मागणी आहे?
अ, खरं तर साडे अकरा बाराच्या सुमारास एक अतिशय धक्कादायक बातमी आम्हाला समजली की मनोजदादांना जीवे मारण्याचा कट काही लोकांनी रचला होता, पण त्याची वेळीच दखल घेऊन जालना पोलीस स्टेशननी, जालना एस पीने त्यांना अटक करून ताब्यात घेतलं आणि चौकशी केली तर त्या चौकशी दरम्यान कळालं की त्यांना जवळपास अडीच ते तीन कोटी रुपयाची सुपारी देण्यात आली होती. आणि त्याच बातमी झाल्यानंतर, ती बातमी बघितल्यानंतर जवळपास सगळ्याच महाराष्ट्र सुन्न झाला, अस्वस्थ झाला आणि आम्ही ठरवलं की जिल्हाधिकारी साहेबांना आणि एस पी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केला आहे की मनोजदादांना तात्काळ Z प्लस सुरक्षा मिळावी, अन्यथा जे पुढचे काही परिणाम होतील त्यास फक्त आणि फक्त सरकार जबाबदार असेल. त्या निवेदनामध्ये आम्ही दोन गोष्टी मुख्य मांडलेल्या आहेत. पहिली गोष्ट, त्या आरोपींना, सह आरोपींना आणि मुख्य सूत्रधार जे कोण असतील त्यांना तात्काळ अटक करून शासन व्हावे आणि दुसरी गोष्ट, दादांना लवकरात लवकर येत्या दोन ते तीन दिवसात सरकारद्वारे Z प्लस सुरक्षा मिळावी. अशा दोन मागण्या आम्ही मांडलेल्या आहेत आणि जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त शासन असेल. पुढच्या होणाऱ्या परिणामाला तोंड द्यायला फक्त शासनालाच यावं लागेल.
नेमकं.